आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी होत असताना प्रथमतः मी सर्वांना ग्रामपंचायतच्या वतीनं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपला देश स्वतंत्र झाला आणि त्यावेळेला जी घटना त्या ठिकाणी लिहिली, त्या घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांना समजलं जातं. त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी जी घटना लिहिली त्या घटनेवर आधारित संपूर्ण देशभर आज मतदानाची प्रक्रिया असू द्या, कायद्याचं पालन असू द्या किंवा लोकशाही पद्धतीने चाललेला कारभार असू द्या, ह्या गोष्टी सर्व डॉक्टर बाबासाहेब यांनी जी घटना लिहिली, संविधान, त्यावर आधारित हा देश चाललेला आहे. आणि त्या बाबासाहेबांचे विचार घेऊन पुढं जाण्याची आज गरज आहे. कारण तरुण पिढी ही जास्तीत जास्त व्यसनाच्या मागं लागलेली असल्यामुळं अतिशय अवघड परिस्थिती झालेली आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिक्षण घ्या, शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षण घेऊन पुढं जावं लागेल. त्या ठिकाणी मग नोकरी, सर्व्हिस आणि आपलं घर, कुटुंब, परपंच ह्या गोष्टी चालणार आहे. त्यामुळं माझं सर्व तरुण पिढीला एक आव्हान आहे, आपण व्यसन न बघता बाबासाहेबांच्या विचाराशी चालून आपण आपलं सर्वांनी प्रपंच सुधारण्याची गरज आहे. तरच बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण साजरी केली असं होईल. त्यामुळं तरुण पिढीने इथून पुढं विचाराचं पालन करून शिक्षण आणि आदर्श घेऊन बाबासाहेबांचा जर आपण चाललो तर ही व्यवस्थित चालेल. म्हणून पुन्हा एकदा तळमळीने सांगतो की व्यसनाच्या न मागं लागता सर्वांनी कष्ट करा, शिक्षण घ्या आणि त्यातून आपण पुढे जाऊया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि एवढे मी अभिवचन या ठिकाणी देतो आणि थांबतो.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.